जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोची आवक थोडीशी कमी जाणवते. बाजारभाव नेमका काय मिळतोय, व्यापारी काय म्हणतोय, आपण जरा समजून घेऊया. आपल्या सोबत एक व्यापारी आहे, जरा त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार, टोमॅटोला आज काय बाजारभाव मिळाला?
आज बाजार तेजीत, आठशे रुपये, साडेआठशे रुपये.
टमाटो एक नंबर चांगला आहे.
आठशे साडेआठशे रुपये.
हा, आठशे साडेआठशे.
कुठल्या व्हरायटीला?
मेघदूत व्हरायटी सध्या.
मेघदूत, आर्यमान,
आर्यमान, आर्यमान बी आठ रुपयेपर्यंत, सातशे पासून आठशे.
साऊ
शाहू बी सातशे ते आठशे रुपये आहे.
सातशे ते आठशे. भाऊ तुम्ही कुठून आले?
बीड.
बीडवरनं.
हा,
किती टोमॅटो आणले?
आज तरी दोन तीनशे आणले.
दोन तीनशे.
हा, आहे नऊ एकर आहे.
क्षेत्र किती आहे? किती तोडा आहे?
तिसरा
एकरी खर्च किती येतो?
मग जातो दोन तीन लाखापर्यंत.
तीन लाखापर्यंत जातो. एवढं लांब यायला परवडतं का?
आता काय करावं, यावं लागतं मार्केट.
यावं लागतं, बरोबर आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिल्यामुळे लांबवरचे शेतकरी येत आहेत. आपण जर या युवकाशी बोलूया. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
जामखेड.
जामखेड. किती टोमॅटो आणले?
शंभर.
शंभर. काय भाव विक्री होते?
सातशे आठशे चालू.
सातशे ते आठशे. कुठली? मेघदूत, आर्यमान.
अरे वा.
लागवड किती?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती येतो?
लाख रुपये.
लाख रुपये खर्च. वाहतुकीला खर्च?
घरचीच गाडी.
हा, गाडी घरचीच आहे.
गाडी घरचीच आहे.
आता एवढ्या दूरवर टोमॅटो विक्री करायला येता, तिकडे मार्केट उपलब्ध नाही?
नाही ना, मोठं नाही.
बरं, काय मार्केटला इथे काय सूचना? काय नाही, सगळं आलबेल आहे. भाऊ तुम्ही कुठून आले? जामखेडवरूनच आले. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत असल्यामुळे लोकांची नारायणगावच्या टोमॅटो मार्केटकडे येण्याची ओढ असते. आज बाजारभाव साधारण सातशे ते साडेसातशे पर्यंतचा बाजारभाव मिळतो. आपण या ठिकाणी पाहतोय शेतकरी बांधवांशी आपण जरा बोलूया. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्ते. पिंपळवंडी.
पिंपळवंडी. कुठली व्हरायटी?
आर्यमान, मेघदूत.
काय भाव मागतायत?
सातशे, आठशे, साडेआठशे.
सातशे, आठशे, साडेआठशे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मागणी जी आहे, जो बाजारभाव पाहायला मिळतोय तो साधारण सातशे ते आठशेचा मिळतोय. सध्या आवक कमी असल्यामुळे बाजारभाव टिकून राहणं अपेक्षित आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा. आपल्यासोबत सावरगावचे सरपंच आहेत, आपण जरा सरपंचांशी बोलूया. भाऊ नमस्कार, आज तारीख आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
नमस्कार. हा हा,
टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय?
बाजार आता हे बघा, आमच्या संपलेलं बाग आहे.
हा तर शेवटचा टप्पा आहे.
हे मिडियम मागत आहे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाने.
आणि हे मागितले पाचशे रुपयाने.
चांगल्या टोमॅटोला बाजारभाव काय?
आठशे साडेआठशे.
आठशे साडेआठशे. काय टोमॅटोचा भाग संपत आला
हा, हे संपत आलेले बाग आहेत आता, म्हणजे राहिलेले आहेत शेवटच्या टप्प्यात आहेत.
काय आता शेवटच्या टप्प्यात मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, काय नाही सूचना, चालू आहे आता. काय माले कमी झाले तर आता माले गाड्या डायरेक्ट आतमध्ये येतात.
काय सूचना नाही, डायरेक्ट सगळ्या गाड्या आतमध्ये येतात. आता मार्केट कमिटी नवीन जागा खरेदी करते, त्याच्याबद्दल वेगवेगळी चर्चा होते. काय शेतकरी म्हणून काय वाटतंय?
शेतकरी म्हणून काय वाटायचं आता, शेवटी मार्केट कमिटीचा निर्णय.
घेणं योग्य अयोग्य
योग्य अयोग्य आपण काय सांगणार साहेब.
त्याचं काही सांगता येणार नाही. आपण पाहतो शेतकरी बांधवांना आपल्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत एवढीच या ठिकाणची अपेक्षा असते. नारायणगावचं टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं टोमॅटो मार्केट म्हणून परिचित असल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतात. आपल्यासोबत टोमॅटो व्यापारी बनकर दादा आहेत. बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
साहेब, आज अठरा तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव आहे आज?
आज थोडी बाजार टाईट आहे, आठ साडेआठ रुपयेपर्यंत आहे.
म्हणजे मीडियमला काय बाजारभाव आहे?
मीडियम तीन साडेतीन चार रुपये, जसं माल आहे तसं.
सरासरी बाजारभाव
सरासरी सातशे ते आठशे रुपये. आणि बाकी हो बाकी तो ते साडेआठ रुपये.
सातशे ते आठशे. मेघदूतला काय बाजारभाव मिळाला?
आरे माले साऊचे माले नऊ सव्वा नऊ.
सात नऊ सव्वा नऊ. म्हणजे आज साऊला बाजारभाव जास्त.
हा, आठशे ते सव्वा नऊशे साडे नऊशे पण घेतलं एक वक्कलनी. साडे साऊचे वक्कल.
मग आज मेघदूत डाऊन का?
नाही, मेघदूत कुठं डाऊन आहे, साडेआठ रुपयापर्यंत, पावणे नऊ रुपये पण आहे.
साऊला त्याच्यापेक्षा जास्त बाजारभाव ना, साऊथ आहे.
साऊ टाईट आहे थोडंसं.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये आज साऊ व्हरायटीला बाजारभाव चांगला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सुद्धा आहेत. आपण जरा संचालक साहेबांना विचारूया. साहेब, आज तारीख अठरा आहे, बाजारभाव काय मिळतोय?
बाजारभाव साहेब आठशे साडेआठशे आणि एखादं वक्कल अं, नऊशे रुपयापर्यंत झालेले आहे, पण तशी सरासरी आठशे साडेआठशे रुपयाची आहे.
मेघदूतला बाजारभाव काय?
मेघदूत साडेआठशे, आर्यमान आठशे साडेआठशे.
साऊ
साऊ त्याच्यापेक्षा वरती जाते उलट, एकदम सुपर साऊ असेल तर फार नऊशे रुपये पण गेलेले आहे. बाकीचे ॲव्हरेज वाले साऊ आहे ते आठशे रुपयापर्यंत आहेत.
आता एक नवीन व्हरायटी सुरू झाली एकशे आठ काहीतरी,
आज होतं एक
एकशे आठ आहे, पण ती आ- एखादं वक्कल आलं तेच अजून काय जास्त आलं नाही.
होतं गेलं साडे नऊशे रुपये.
साडे नऊशे रुपये गेले ते.
साडे नऊशे रुपये बाजारभाव मिळाला.
हो, ते मुंबईवाल्यांनी घेतलेले सर्व वक्कल.
माल एकदम व्ही I P होता.
माल एकदम व्हीआयपी होता.
हो.
सरपंच साहेब, काय सूचना आहे?
नाही, सूचना काय नाही, भेटले सभापती साहेब, संचालक साहेब, त्याच्यामुळं.
धन्यवाद, त्यांनाही शुभेच्छा, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा. शेतकरी बांधवांना दूरवरनं माल विक्री करायला आणताना स्वतःची देखील काळजी घ्या आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होण्यासाठी मार्केट कमिटीने सुद्धा सहकार्य करणं अपेक्षित आहे. आपल्यासोबत एक व्यापारी आहे, जर आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ नमस्कार, आज अठरा तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव?
टोमॅटो गेले आज आठशे ते हजार रुपयापर्यंत.
हजार रुपयापर्यंत.
साऊ गेले हजार रुपये.
सव्वा हजार रुपयापर्यंत गेला. आर्यमान
आर्यमान सात साडेसात, मेघदूत आठ ते साडेआठ नऊ.
सात साडेसात, मेघदूत साडेआठ ते नऊ. चला काळजी घ्या. आपल्यासोबत घोलप साहेब आहेत. घोलप साहेब नमस्कार, शुभ सकाळ.
नमस्कार, शुभ सकाळ.
आज अठरा तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय?
टोमॅटोला आज बाजार जवळपास शंभर रुपयांनी वाढलेले आहेत. अं, चांगले माल आठशे, साडेआठशे, नऊशे रुपये, साऊचे माल एक हजारपर्यंत आहेत.
काय म्हणजे आज आवक जरा कमी दिसते,
आवक अं, कमीच झालेली आहे, पण गिऱ्हाईक चांगले आहे त्या पद्धतीत म्हणजे. आणि
गिऱ्हाईक चांगले. चला तुम्हाला धन्यवाद. हे आपल्यासोबत आंबेगावचे शेतकरी आहेत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
भाऊ नमस्कार, काय परिस्थिती आज,
परिस्थिती आज जरा थोडी दोनशे रुपयांनी मार्केट टाईट झालेलं दिसते. अकराशे पर्यंत
काय भाव मिळतोय?
हजार अकराशे रुपये सुपर मेघदूतचे माल गेलेत. आर्यमान गेले तर नऊशे साडे नऊशे, साऊ सुद्धा हजार साडे दहाशे अकराशे पर्यंत माल गेलेत. आवक थोडी कमी झाल्यामुळे मार्केट थोडं वाढले आज, वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे, चेहऱ्यावर आनंद आहे.
चेहऱ्यावर आनंद आहे.
धन्यवाद. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा असं आपण नेहमी म्हणत असतो. ही वस्तुस्थिती आहे. चांगल्या प्रतीचा माल विक्री करायला आणला की बाजारभाव देखील चांगला मिळतो. अशीच परिस्थिती सध्या नारायणगावच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं नियोजन चांगलं राहिल्यामुळे आणि संचालक मंडळाची चांगली साथ असल्यामुळे टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळतोय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील आपल्याला आनंद पाहायला मिळतोय.
नवीन लावले.
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
ढवळपुरी.
मी काय म्हणतो, एकशे आठ कोणाचं वक्कल काढले झालं.
ढवळपुरी. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. बाजारभाव काय मिळाला आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये.
ठीक आहे.
किती क्षेत्र लागवड आहे?
दोन एकर.
दोन एकर आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्ते, आम्ही पारनेर खडकवाडी.
पारनेर. काय बाजारभाव मिळतोय?
आमच्या आर्यमनची व्हरायटी आहे. आर्यमनला आज साडेआठशे ते नऊशे पर्यंत रेट आहे.
साडेआठशे ते नऊशे. काय मार्केट कमिटी काय सूचना?
काय शेतकऱ्यांसाठी अं, इथं रात्रीचे शेतकरी येतात, त्यांच्यासाठी राहण्याची वगैरे, अं, रात्रीचं मुक्काम काही शेतकरी असतात. अं, माल वाढलेत आता इकडे.
राहण्याची व्यवस्था करायला पाहिजे.
हो, राहण्याची व्यवस्था पाहिजे.
सूचना योग्य आहे. अजून काय सांगायचंय?
काही नाही बाकी.
चला धन्यवाद. तुम्ही काय सांगाल, आज जरा बाजारभाव वाढलेले आहेत,
बाजार भाव माझा म्हणजे अं, मेघदूत झाले, आर्यमान झाले, आठ साडेआठ नऊ पर्यंत मलाच गेले आज. अं, तशी
साऊचा जास्त भाव खाल्ला साऊनी,
साहूनी आता काय थोडंसं साहूमध्ये काय होते, व्हेरायटी वगैरे चांगली असेल तर त्या मला अं, त्या मालाला भाव भेटेल. ते नवीन चांगली नवीन चांगली क्वालिटी.
म्हणजे नवीन चांगली क्वालिटी असेल तर.
जुने माल असेल तर जुन्या माल तर साडेसहा सात पर्यंत बाजार जात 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 आज सरासरी बाजार साडेआठ ते नऊ पर्यंत सरासरी बाजार आज जास्तीत जास्त एखादं मॉलवाले जर गेले असेल तर हजार रुपयाला काही वक्कल गेले असेल त्यातले.
आज सरासरी बाजारभाव काय मिळाला जास्तीत जास्त? आता शेतकरी बांधव असं म्हणतायत की बाबा मालाचा बाजारभाव आपण ठरवताना ते ठरवतो, नंतर कधी कधी मग माल खाली करताना माल चांगला नाही असं पण म्हणतो आणि मग त्याच्यावर वाद पण होतो,
हा हा एक काय तुम्हाला सर्व सांगतो, शेत शेतकरी जेव्हा माल निवडून आणतो, आता फाळक्यावर माल वेगळा दाखवतील आणि आतमध्ये कोणता वेगळा, आता पूर्ण कॅरेट आतमध्ये जाऊन व्यापारी बघू शकणार नाही ना, पण शेतकरी शेतकरी पण दाखवू शकत नाही.
तर शेतकरी पण दाखवत नाही.
त्यांना जे निवड करताना शेवट चांगली निवड करून आणा, बावीस किलो कॅरेट सहित वजन करून आणा, जेणेकरून वाद होणार नाही शेतकऱ्याचा. म्हणजे आपुलकीचा भाव शेतकरी आणि व्यापाऱ्याचा राहील त्याच्या त्याच्यामध्ये.
नाही बस काय गरज नाही, एकदम एक एक.
एकशे आठ कोणाची गाडी कोणाची गाडी?
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पहा ए वन टोमॅटो विक्रीला येत असतात आणि म्हणूनच त्याचा बाजारभाव देखील चांगला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ सभापती संजयराव काळे आणि या ठिकाणचे व्यापारी आडतदार यांचंही लक्ष चांगलं असल्यामुळे आणि प्रामुख्याने शेतकरी बांधव चांगला माल पिकवतोय आणि त्यामुळेच या टोमॅटोला बाजारभाव मात्र चांगला मिळतोय. शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारे चांगली प्रतवारी त्या माल निवडून आणा, जेणेकरून तुमच्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
टोमॅटो किती आणलीत विक्रीला?
आज पासष्ट कॅरेट आहे.
पासष्ट कॅरेट. कुठली व्हरायटी?
हो, मेघदूत.
मेघदूत. काय बाजारभाव मिळतोय?
बाजार भाव आज आहे आठशेपर्यंत.
आठशे.
हो.
त्याला क्षेत्र किती लागवड आहे?
क्षेत्र अर्धा एकर.
अर्धा एकर आहे.
हो.
किती खर्च येतो?
अर्धा एकरला साधारण पन्नास साठ हजार रुपये.
यंदाचं टोमॅटो सीझन कसं गेलं?
चांगला झाला.
काय नवीन लागवड
नवीन लागवड आता नाही.
आता नाहीये.
हां हां.
आता तुमच्या भागामध्ये टोमॅटो मार्केट होणं अपेक्षित आहे.
हो.
काय लंके साहेब किंवा तुमचे आमदार लक्ष घालत नाही?
नाही, अजून तसं काही नाही झालेलं.
पण टोमॅटो मार्केट तिकडे व्हायला हवं.
व्हायला हवं.
कधी कधी इकडचे शेतकरी असं म्हणतात की बाबा लांबचे शेतकरी आल्यामुळं आमच्या मालाला बाजारभाव कमी मिळतो.
हां.
अर्थात खुलं मार्केट आहे, शेतकरी कुठे मालाची विक्री करू शकतो,
हो हो हो. हां, महाराष्ट्रामध्ये कुठेही आपण माल विकू शकतो.
जगात कुठे म्हणजे देशात शंभर टक्के देशात तर नक्की विकू शकतो.
जगात, देशात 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 निश्चितच.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, एकदम उत्तम मार्केट कमिटी आहे. या ठिकाणचे सर्व संचालक मंडळ असेल, त्यांचे सर्व व्यापारी वर्ग असेल, अत्यंत चांगलं. आम्ही गेली वीस वर्षापासून या ठिकाणी टोमॅटो घेऊन येतोय.
वीस वर्ष इथे येत आहे,
वीस वर्षापासून या ठिकाणी टोमॅटो घेऊन येतोय, परंतु एकदम उत्तम असं हे मार्केट आहे. या ठिकाणी असलेले सर्व व्यापारी, त्याच्यानंतर संचालक मंडळ अगदी शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करतात आणि त्यामुळंच हा शेतकरी या ठिकाणी येणारा सर्व शेतकरी समाधानी आहे आणि आम्ही या ठिकाणी येतोय म्हणजे अत्यंत समाधानी आहोत. टोमॅटो मार्केट खालीवर होतं दरवर्षी, परंतु एक हा कमी जास्त होतात, नाशिवंत माल आहे, परंतु या ठिकाणी असलेले सर्व व्यापारी, या ठिकाणचे आडतदार अत्यंत चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला सहकार्य करतात.
बाजार थोडं कमी जास्त होऊ शकतो, नाशिवंत माल आहे.
म्हणून नारायणगाव मार्केटचं महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नाव आहे आणि असंच यापुढे राहणार आहे याबद्दल आम्हाला खात्री आहे. या ठिकाणचे व्यापारी असो, शेतकरी असो, त्यानंतर आपण मीडियावाले असो, या ठिकाणी चांगलं सहकार्य करतात, शेतकऱ्यांना करतात, व्यापाऱ्यांना करतात, आडतदारांना करतात. आणि यावर्षी तुमच्या या विघ्नहर टाइम्सनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे की आमच्यापर्यंत हा बाजारभाव, ज्या ठिकाणी नारायणगावचा बाजारभाव आमच्या शेतकऱ्याला घर बसल्या मिळू शकतो, त्याबद्दल मी आपणाला अत्यंत मनापासून धन्यवाद देतो. असं सहकार्य यापुढेही करीत राहा अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी येऊन आमची जी कमेंट घेतली, शेतकऱ्यांच्याबद्दल जे तळमळ आपल्या यूट्यूब चॅनलनी आणि आपल्या विघ्नहर टाइमनी या ठिकाणी घेतलेले आहे, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो.
भाऊ नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्ते. आम्ही पारनेर तालुका पाडळीवरून आलोय.
पारनेर तालुका पाडळी.
हो.
कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
अं, सध्या आमच्याकडे आर्यमान आहे.
आर्यमान.
हो.
आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस काय बाजारभाव मिळाला?
आज अं, साडेआठशे ते नऊशे, टॉप माल असेल तर साडेनऊशेपर्यंत बाजार भेटला आज.
कितवा तोडा आहे आपला?
आज जवळजवळ आठवा नववा तोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आत्तापर्यंत आता एकरी आहे ना अं, बाराशे तेराशेचा ॲव्हरेज निघलेलं. ह्या वर्षी ॲव्हरेज कमी आहे तसं.
कमी आहे.
हां,
का मे महिन्यात पाऊस पडला त्याचा काय फटका बसला?
पण त्याचा भरपूर फटका बसला ना.
आता सध्या जो बाजारभाव मिळतोय चांगला, त्याच्यामुळे सगळं टोमॅटोचं अर्थकारण जुळतं.
हां, आता सध्या जुळतंय. सध्या सध्या व्यवस्थित बाजार पण आहे. जरी गळीत कमी असलं तरी बाजार चांगल्या प्रमाणात आहे.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला सूचना म्हणजे फक्त शेतकऱ्यांना राहण्याची व्यवस्था पाहिजे, ही लय महत्वाची व्यव हे.
तर आणि ते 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 नक्कीच आपण तो विषय कानावर घालू.
हा, कारण शेतकरी सगळे कुठेही पडतात अ, कागदावर.
तिथं निवासस्थान पाहिजे, लोक लांबून येतात.
हा, निवासस्थान पाहिजे. हा.
तुम्हाला विनंती आहे, खूप लांबून येतात, वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा, घरी कोणीतरी आपलं वाट पाहत असतं.
हो. हो. हो, बरोबर आहे.
आता तुमच्या तालुक्यामध्ये टोमॅटो मार्केट होणं अपेक्षित आहे, मग आमदार खासदारांनी लक्ष घालायला हवं.
हो, खरंच अपेक्षित आहे. नाही, घालायलाच हवं.
मग आता काय या माध्यमातून निलेश लंके किंवा तुमचे दाते सर यांना काय विनंती कराल, काय मागणी कराल?
हा. नाही, आम्ही ग- मागणी करणार. आमचा ढवळपुरी परिसर आहे, आमचा भाळवणी परिसर आहे, नाही भरपूर अ, टोमॅटो लागवड होती.
पण तुम्ही तुम्ही एवढ्या दूरवरनं येत आहे, नारायणगावच्या मार्केटमध्ये मालाची विक्री करताय, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
हो.
अजून काही सूचना असेल तर वेळच्या वेळी सांगत चला.
हो.
इथले व्यापारी, आडतदार, संचालक मंडळ, काही तक्रार असेल तिथं कार्यालय आहे, त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे तुमचं म्हणणं सांगा.
नाही इथं. हो, तक्रारीचं पण निवारण होतं इथं.
ज्या ज्या आपुलकीनं कौतुक करता त्याच पोटतिडकीनं काही तक्रार असेल तर ती सुद्धा जरूर सांगा.
हम्म. हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला सरासरी बाजारभाव सातशे ते साडेआठशे नऊशे पर्यंतचा मिळालेला आहे. आज आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव चांगला पाहायला मिळतोय. त्याच्या पाठीपाठ आज साऊ या व्हरायटीला बाजारभाव नऊशेच्या आसपास पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आर्यमानला देखील बाजारभाव चांगला आहे. बासष्ट बेचाळीस सध्या टोमॅटोची व्हरायटी नाहीये, परंतु ज्या शेतकऱ्यांचे सुरुवातीला टोमॅटोचे बाग सुरू झाले ते बाग आता संपत आले असल्यामुळे सध्या मेघदूत, साऊ, आर्यमान, त्याचबरोबर आता एक नवीन एकशे आठ व्हरायटी सुरू झालेली पाहायला मिळते. सध्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. परंतु मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. टोमॅटो उत्पादक शेतकरी हातभट्ट्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी शेतकऱ्याचं अर्थकारण कोलमडलेलं आहे. सध्या बाजारभाव वाढल्यामुळं ज्या लोकांचे टोमॅटो सुरू आहेत त्यांचे चार पैसे अधिक होताना दिसत आहेत. शेतकरी बांधवांना माल निवडून आणा, जेणेकरून टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.